नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. ह्या ठिकाणी उपवासाची आपण चकली बनवलेली आहे. चकली तर तुम्हाला पाहताच लक्षात आले असेल की किती पट ही चकली फुललेली आहे, अगदी हलकी. वाळल्यानंतर इतका छोट्या आकाराची चकली इतकी मोठी आणि अगदी साबुदाणा चांगला फुललेला आहे, तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात येत असेल. अगदी सहज तोडू शकतो आणि इतकी हलकी झालेली आहे वजनाला सुद्धा. तर ही चकली कशी बनवायची ते आपल्याला पाहायचं आहे. आता ह्या ठिकाणी एक वाटी इतका आपण साबुदाणा घेतलेला आहे, तो आपल्याला एक वाटीचे मेजरमेंट ठेवायचं आहे. ह्या वाटीनं आपण हा एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे स्वच्छ करून आणि त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला एक वेळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर जे आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर 4 ते 5 तासासाठी आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता इतकं आपण वरती पाणी ठेवलं आणि झाकण ठेवून साईडला ठेवून देणार आहोत. आता दुसरीकडं आपण ह्या ठिकाणी बटाटे घेतलेले आहेत. अर्धा किलो हे इतके बटाटे आहेत, अगदी लहान आकारातले. जेव्हा आपण चिप्स बनवण्यासाठी आणतो त्यामधले काही शिल्लक जे असे छोट्या आकाराचे निघतात ते साईडला ठेवलेलेच हे बटाटे आहेत. त्यामधले अर्धा किलो इतके आपण अंदाज घेतलेले आहेत. कुकरला आपल्याला त्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता ह्या ठिकाणी कुकरला 3 शिट्ट्या झाल्यानंतर अगदी छान आपले बटाटे उकडलेले आहेत, मऊसर झालेले आहेत. आता आपल्याला ते साईडला बाहेर काढून घ्यायचे. काढल्यानंतर त्यावरची आता आपण साल काढून घेणार आहोत. सालसुद्धा काढून झालेली आहे. एक कढई घ्यायचं किंवा भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला आता ही जे बटाटे आहेत ते आपल्याला छोट्या खिसणीने खिसून घ्यायचे. आता सर्व बटाटे आपण आता असंच खिसून घेणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. लहान खिसणीच वापरा, छान आपल्याला मॅश होतं. मोठ्या खिसणीनं केलं तर मोठे मोठे येण्याची शक्यता असते, त्यामुळे लहान खिसणीनं खूप लवकरसुद्धा खिसलं जातं. या ठिकाणी सर्व बटाटे आपले खिसून झालेले आहेत. बटाटे जेव्हा खिसून होतात ते आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही चकली दाखवलेली आहे, सहज कोणालाही बनते, परफेक्ट आहे. वर्षभरासाठी आपण ह्या चकल्या बनवतो, बिलकुल कडक व्हायला नको आहेत. आपण जो साबुदाणा भिजत ठेवला होता तो छान फुललेला आहे. गॅसवरती आपण पातेलं ठेवलं, त्या पातेल्यामध्ये एक वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा इतकं लाल तिखट टाकायचं, उपवासाचं लाल तिखट आहे. अर्धा चमचा इतके जिरे टाकलेले आहेत आणि आपण शेंदीलोण मीठसुद्धा अर्धा चमचा टाकलेला आहे. लाल तिखटपेक्षा तुम्ही जर मिरची टाकलं तरीसुद्धा चालते. ह्या ठिकाणी उपवासाचं लाल तिखट असल्यामुळे मी ते टाकलेलं आहे. जो साबुदाणा आपण भिजत ठेवला होता तो छान फुललेला आहे आणि तो साबुदाणा आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपला गॅस बिलकुल फुल ठेवायचा नाही, सर्वात लहान मीडियम आपण साईजमध्ये गॅस ठेवलेला आहे, कारण साबुदाणा खूप लवकर पातेल्याला चिकटला जातो. आता टाकल्यानंतर गॅस मिडियम आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स जेव्हा गरम पाण्यात साबुदाणा झाला की आपल्याला ह्या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि एक 10 मिनिटांवरती झाकण ठेवायचं आहे. जास्त पण आपल्याला गरम करायचं नाही किंवा ट्रान्सफर करायचा नाही, नाहीतर खूप चिकट होऊन जाईल. फक्त 10 मिनिटं आपण बंद गॅस करून झाकून ठेवलेला आहे. 10 मिनिटांनंतर आपल्याला पाहायचं की आपला साबुदाणा कसा फुललेला आहे. आणखीन गरम पाण्यात टाकता साबुदाणा असा झालेला आहे. आता ह्या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे, वरती झाकण ठेवूया.
आता हे झाकण जे आहे ते आपण 10 मिनिटापूर्वी ठेवलेलं होतं आणि साबुदाणा छान वाफरलेला आहे. गॅस बंद होता, फक्त झाकण ठेवलेलं होतं. आता जे आपण ह्या ठिकाणी बटाटे मॅश करून घेतलेले आहेत, खिसणीने खिसून घेतलेले आहेत, त्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. पाहताच तुम्हाला सुद्धा लक्षात येत असेल कुठल्या स्टेजला हा साबुदाणा झालेला आहे. अगदी जास्त पण चिकट नाही आणि जास्त पण मोकळा नाही, मिक्स होण्या इतका हा साबुदाणा छान वाफरलेला आहे. आता व्यवस्थित आपण गरम असल्यामुळं चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपला हात लावायचा नाही, नाहीतर चटके बसू शकतात. पूर्ण साबुदाणा व्यवस्थित निघाला, बिलकुल चिकटलेला नाही. आता मिक्स करते वेळेस एकदम चांगलं मिक्स करायचं आहे, जे की बटाटा आणि साबुदाणा जो आहे तो पूर्ण मिक्स झाला पाहिजे. थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्ही हातानं सुद्धा व्यवस्थित मिक्स केलं तरीसुद्धा चालते. ह्या ठिकाणी गरम असल्यामुळे सुरुवातीला मी झारानं करत आहे, नंतर मी सुद्धा व्यवस्थित ह्याला हाताने मिक्स करून घेणार आहे, कारण पूर्ण बटाटा आणि साबुदाणा मिक्स झाला तरच आपल्या चकल्या ज्या आहेत त्या चांगल्या बनतील. आता ह्या ठिकाणी साबुदाणा आणि बटाटा पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे आणि आपण ह्या ठिकाणी शेवगा घेतलेला आहे, त्यामध्ये चकल्याची प्लेट टाकायची आहे आणि चमच्यानेच आपण चिकट असल्यामुळं पूर्ण जे सारण आहे मध्ये भरून घेणार आहोत. हातानं भरली तरी सुद्धा चालते, पण चमच्यानं आपण बिलकुल आपला हात भरणार नाहीत आणि शेवग्याला सुद्धा आपला हात भरलेला लागणार नाही, करते वेळेस आपल्याला सोपं जाईल. आता ह्या ठिकाणी पूर्ण शेवगा भरून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी आपण एक पॉलिथिन घेतलेली आहे टाकून, त्यावरती आपल्याला ह्या चकल्या टाकून घ्यायचं आहे. सहज कोणालाही बनवता येणाऱ्या चकल्या आहेत, बिलकुल ह्या तुटत नाहीत, मोडत नाहीत, अगदी कुरकुरीत खुसखुशीत वर्षभरासाठी आपण ह्या चकल्या बनवू शकतो आणि स्टोअर करून ठेवू शकतो. खूप जणांचं म्हणणं असं आहे की कमेंटमध्ये आमच्या कडक होतात, तुटत नाहीत किंवा लालसर होतात, तळल्यानंतर पांढऱ्या शुभ्र होत नाहीत. तर तुम्ही ह्या पद्धतीने साबुदाण्याची ट्रिक वापरून पहा, अगदी छानच चकल्या बनवून तयार होतील, बिलकुल ह्या चकल्या बिघडत नाहीत. थोडाफार आकार इकडं तिकडं होऊ शकतो, पण चकल्या ह्या बिघडत नाहीत. तुम्ही तळून सुद्धा पाहिल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमच्या चकल्या कशा झाल्या आहेत किंवा तुम्ही चकल्या कशा बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. वाळवण्याचे कुठले पदार्थ पाहायचे असतील ते सुद्धा कमेंट करून सांगा किंवा चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा. आता ह्या ठिकाणी आपल्या एक दिवसाकरता कडकडीत उन्हाला आपण वाळायला ठेवलेल्या चकल्या ज्या आहेत त्या छान वाळलेल्या आहेत. वाळल्यानंतर ह्याची साईज सुद्धा तुम्ही पाहू शकता इतकी लहान झालेली आहे, पण साबुदाणा अगदी छान चमकत आहे मधून. आता आपल्या ह्या चकल्या ज्या आहेत त्या तळून पाहायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण इतक्या चकल्या बनवल्या, पण एकही चकली आपली तुटलेली नाही, सर्व अख्ख्या चकल्या निघालेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवून आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. चकली टाकताच वरती आलेली आहे, एकदम छान मधला साबुदाणा सुद्धा पूर्ण फुललेला आहे. असं वाटत आहे की थर्मोकोल सारखे पांढरे शुभ्र अख्खे साबुदाणा दिसत आहे. यावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की किती हलकी आपली ही चकली बनलेली आहे आणि किती खुसखुशीत झाली असेल. तुम्हाला ही चकली कशी वाटली एक वेळेस नक्की कमेंट करा, एक लाईक करा. आता ह्या पद्धतीने आपण 2-3 चकल्या तुम्हाला मी तळून दाखवते.
चकल्या पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा एक वेळेस ह्या चकल्या नक्की ट्राय करून पाहाल, गॅरंटी देऊन सांगते, कारण खूप जणांच्या चकल्या जेव्हा करतो तेव्हा शेवग्यामधून टाकते वेळेस तुटतात किंवा कडक होतात. ह्या चकल्या तर तसं बिलकुल होणार नाही, परफेक्ट चकल्या बनवून तयार होतात. महाशिवरात्री जवळ आले, तुम्ही ह्या चकल्या एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ह्यामधली एक चकली मी तोडून सुद्धा दाखवते किती हलकी झाली आहे वजनात सुद्धा आणि तुटायला सुद्धा खुसखुशीत कुरकुरीत झाली आहे, अगदीच कडक झालेली नाही. सहज कोणालाही बनवता येणाऱ्या ह्या चकल्या इतक्या सोप्या पद्धतीने दाखवलेल्या आहेत. तुम्हाला ह्या चकल्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.